मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन ओबीसी आरक्षणात समाविष्ट करण्याच्या कथित प्रयत्नाविरोधात रत्नागिरीत ओबीसी कुणबी समाजाने सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई यांच्या नेतृत्वाखालील या आंदोलनात रत्नागिरी तालुक्यातील शेकडो ओबीसी कुणबी बांधव, महिला आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. जयस्तंभ येथे सकाळी सुरू झालेल्या या शांततापूर्ण आंदोलनानंतर रत्नागिरी तहसीलदार कार्यालयापर्यंत जाऊन आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना सादर केले. ओबीसी आरक्षणात मराठा समाजाला आरक्षण न देण्याची मागणी करण्यात आली.
जय ओबीसी. एक अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयावर आप- संपूर्ण महाराष्ट्रभर सगळ्या तहसीलदार कार्यालयावर एक ओबीसीच्या माध्यमातून माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी सगळ्या तालुक्यामध्ये सगळीकडे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि तो एक महत्त्वाचा मुद्दा मध्ये मुद्दा म्हणजे ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा समाजाचा होत असलेला समावेश. आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की ओबीसी आरक्षण म्हणजे शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या जातींना दिलं जातं आणि हा एक हक्क आहे आणि हा हक्क सहज मिळालेला नाही आहे. आजपर्यंत अनेक आंदोलनं, बलिदान आणि संघर्षातून हा आरक्षणाचा अधिकार, हक्क आम्हाला मिळालेला आहे आणि हा कुठेतरी मराठा समाजाची घुसखोरी होत आहे आणि हा आरक्षणाचा हक्क आमचा हिसकावून घेण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. तर हा हे सगळं जे काही सरकारने चालवलेले षडयंत्र आहे ते आम्ही कदापि सहन करणार नाही. त्यासाठी रस्त्यावर उतर उतरण्याची वेळ आली तर आम्ही नक्कीच उतरू. आज एक प्राथमिक स्वरूपा स्वरूपात प्रत्येक तहसीलदार कार्यालयामध्ये निवेदन दिलं जात आहे, परंतु मोठ्या संख्येने जरी रस्त्यावर उतरायची वेळ आली तर आम्ही नक्कीच रस्त्यावर उतरू. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आरक्षणाची गरज किंवा आरक्षणाचं महत्त्व काय आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन सप्टेंबरला मनोज मनोज जरांगे यांनी जेव्हा मराठा आंदोलन आरक्षणासाठी आंदोलन केलं त्यावेळेस गणपतीचा सण होता. आरक्षणाची आरक्षणाचं महत्त्व एवढं आहे आणि आमच्या समाजाला पण ते माहीत आहे आणि त्या आरक्षणासाठी नक्कीच आम्ही रस्त्यावर उतरू आणि आमची लढाई आम्ही नक्की जिंकू.
संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे की हा आपला स्वतंत्र भारत देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालतोय की हैदराबादच्या निजामाच्या गॅजेटवर चालतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटनेमध्ये ओबीसींसाठी जी तरतूद करून ठेवलेली आहे त्या ओबीसींचं जे आरक्षण आहे ते काढून घेण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. गेल्या काही दिवसापूर्वीच हैदराबादच्या निजामाच्या गॅजेटनुसार मराठा जो सदन मराठा समाज आहे की ज्याचं या दे महाराष्ट्राच्या कारखानदारीमध्ये, बँकांमध्ये, शैक्षणिक संस्थांमध्ये आणि राजकारणामध्ये त्यांचा साठ टक्क्यापेक्षा अधिकचा वाटा त्यांच्याकडे असताना, सदन असताना त्यांना गरीब कुणबी ओबीसी प्रवर्गामध्ये प्रवेश देण्याचं कारस्थान या सरकारचं चालू आहे. आणि हा आज जरी कुणबी समाजावर हा आघात होत असला तरी तो एकट्या कुणबी समाजावर नसून हा ओबीसींवर होणार आहे आणि भविष्यात ह्याचे दुष्परिणाम हे ओबीसी समाजावर होणार आहे. आज जो ओबीसी समाजातले गरीब मुलं आहेत की ज्यांना नोकरीसाठी जे आज आलेले आहेत पुढे, तर त्यांचा बॅकलॉग जो आहे तो एकट्या मराठवाड्यामध्ये सत्तावन्न लाख मराठा हे कुणबी कुणबी प्रवर्गामध्ये घुसवून हा बॅकलॉग नोकरीच्या माध्यमातून त्यांच्याकडे जाणार आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रातले कुणबी ओबीसी हे नोकरीपासून वंचित होऊन एजबार होऊन त्यांचं आयुष्य हे बर्बाद होणार आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत ओबीसी ओबीसींच्या प्रवर्गामध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ नये. दुसरं म्हणजे जो ई डब्ल्यू एस आहे, इकॉनॉमिकली विकर सेक्शन, त्याच्या माध्यमातून दहा टक्के एवढं जास्तीचं आरक्षण हे हे सधन समाजांना दिलेलं असताना सुद्धा त्यांच्यामधील जे गरीब लोक असतील, गरीब बांधव असतील, त्यांना त्याच्यामधून हा दिलेला आहे, सुट सुटकारा दिलेला आहे. आणि असं असताना नव्याने घटनाबाह्य आरक्षण देण्याची गरजच काय?